नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
मोदी हटाओ, मोदी हटाओ, मोदी भगाओ, मोदी भगाओ.
सांगितलं की देशामध्ये लोकशाही हा खतम होत चाललेला आहे. संपवण्याचं काम मोदी सरकार करत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याविषयी प्रश्न असेल किंवा सदस्य भवनावर हल्ला झाला असेल आणि 141 इतिहासामध्ये पहिली गोष्ट घडलेली आहे का विरोधींचा आवाज बंद करण्याचं काम केलेलं आहे. असं जे सरकार करत असेल तर आपण लोकशाही जी बोलतो ती लोकशाही कुठे राहिली? बाबासाहेबांनी घटना बनवली, ते सर्व लोकांना अधिकार दिलेला आहे बोलण्याचा, आपला प्रश्न निर्माण करायचा, पण तेच मोदी आणि शाह सरकार ही लोकशाही संपवण्याचं काम करत आहे.
जो बोलेल त्याला दाबण्याचं काम करते का केंद्र सरकार? जो बोलेल त्याला दाबण्याचं काम करते का केंद्र सरकार?
100%. जो ज्या सरकार विरुद्ध बोलेल त्याला जे दाबवण्याचं काम करतातच आणि ईडी आणि सीबीआय इन्कम टॅक्सच्या मार्फत पण त्यांना दाबण्याचं काम करते सरकार.
पुढची भूमिका तुमची काय असेल?
जर या असंच जर राहिलं, मुंबईमध्ये जनआंदोलन करू, सर्व चक्काजाम करू आणि मोदी सरकारच्या विरुद्ध लोकांना आम्ही जागृत करण्याचं काम करू की मोदी सरकार एक सामान्य माणसाचं राहिलेलं नाही. मन की बात बोलते है लेकिन पूरा कुछ करता नहीं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार हे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम संसदमध्ये जे करतात ते आपल्या लाडक्या सुप्रियाताई सुळे असतील किंवा डॉक्टर अमोल कोल्हेजी असतील आणि त्यांच्यावरती जे निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे त्याच्या निषेधार्थ आज नवी मुंबई जिल्हा काँग्रेस अध्यक्ष चंद्रकांत पाटील, CR शेठ यांच्या माध्यमातून आज नवी मुंबईच्या सर्व महिला घटक असतील, युवक असतील, पॅरेंट बॉडी असेल यांच्या आणि सामान्य लोक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. उद्देश एकच होता की आज आपण पाहतो की 141 खासदारांना निलंबन करण्याचं काम या क्रूर सरकारने केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचा विषय काय होतो तर सुप्रियाताई आणि डॉक्टर अमोल कोल्हेजींचा एकच विषय होता की निर्यात, कांद्याची निर्यातीवरती आम्हाला बोललं पाहिजे, त्याच्यावरती तुम्ही स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आज या ठिकाणी आपण पाहतो डायरेक्टर जनरल ऑफ फॉरेन ट्रेडच्या माध्यमातून जी नियमावली करण्यात आलेली आहे की त्या ठिकाणी कांद्यावरती निर्यात करत असताना 40% त्याच्यावरती द्यावी लागणार लेवी. आणि असं मला वाटतं हे तुघलकी दंड असं म्हणता येईल, कारण कांदा हा आपल्या गरीब शेतकऱ्याचा उत्पन्न आहे आणि त्याच्यावरती जर तुम्ही 40% जर निर्बंध लावत असाल तर तो बाहेरचा देश घेणार कसा काय? आणि या संपूर्ण गोष्टीची शहानिशा व्हावी, लोकांच्या सामान्य शेतकऱ्यांचा आवाज या ठिकाणी बोलण्याचं काम सुप्रियाताई आणि डॉक्टर अमोल कोल्हेजींच्या माध्यमातून करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत होते, परंतु ते दाबण्याचं काम या ठिकाणी करण्यात आले. फक्त फलक दाखवला म्हणून त्यांना निलंबित केलं. असे अनेक प्रश्न आहेत. त्या ठिकाणी जे ट्रेसपासिंग करण्यात आली आणि आतमध्ये जे कलरफुल धूर गॅस सोडण्यात आला, त्याच्यासाठी ज्या खासदारांनी पत्र दिलेलं होतं तो म्हैसूरचा खासदार स्वतः भाजप पक्षाचा खासदार आहे आता एक्झिस्टिंग, आणि त्याच्या पत्रावरती या लोकांनी ट्रेसपासिंग केलेली, परंतु त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. म्हणजे या ठिकाणी गुन्हेगाराला माफी आहे आणि ज्याचा काही गुन्हा नाही त्याला सजा देण्याचं काम या ठिकाणी करण्यात येतं. आपण ज्या वेळेला पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपलं कॉन्स्टिट्यूशन बनवलेलं आहे त्याच्या अधीन राहून सुप्रीम कोर्टाचा आदेश काय आहे की एकही निर्दोष व्यक्तीला फासावर चढवता कामा नये. त्या ठिकाणी 10 आरोपी सुटले तरी चालतील, परंतु या ठिकाणी आपण पाहतो की जो आरोपी आहे तो डोळ्याच्या समोर आपल्या समोर सोडलं जात आहे. आणि ज्या लोकांनी मागणी केली, मला वाटतं देशातील अनेक पक्षाच्या अनेक खासदारांनी त्या ठिकाणी मागणी एवढीच केलेली होती की ही ट्रेसपासिंग कशी झाली याची शहानिशा झाली पाहिजे आणि ह्याच्यासाठी जिम्मेदार असणारी यंत्रणा, खासकर तुम्ही 7, 8, 10 ते खालचे सिक्युरिटी ऑफिसर किंवा त्यांना सस्पेंड कराल, परंतु ज्यावेळेला आपण म्हणतो की कामकाज मंत्री असतो, हाऊस मिनिस्टर असतो, गृहमंत्री आहेत, पंतप्रधान आहेत, हेही तेवढे जिम्मेदार आहेत. कारण ज्यावेळेला एखादी गोष्ट चांगली होते त्यावेळेला श्रेय घेण्याचं काम त्यावेळेला मंत्री महोदय करत असतात, तर जो एखादा गुन्हा असा काय प्रकारे घडतो तर त्याचेही त्यांच्यावरती शेकलं पाहिजे, त्यांनी का नाही राजीनामा दिला? परंतु अनेक देशामध्ये अनेक राज्यांमध्ये महिलांवरती अत्याचार होतात. त्या ठिकाणी आपण पाहतो की एका शहर नाही पण पूर्ण देश मणिपूर शहराला वेठीस धरण्याचं काम या केंद्र शासनाने केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी यांच्या कोणत्याही मिनिस्टरला एक सेकंड बोलण्यासाठी टाइम नव्हता. याच्यातून आपल्याला एक शिकलं पाहिजे की या सरकारला या जे गोष्टी जे लोक कोण विचारतील त्यांच्यावरती अशाच प्रकारचा अत्याचार होईल आणि सामान्य लोकांचा आपल्याला पोहोचवलं पाहिजे. आपण पाहतो की देशाचा अभिमान आणि स्वाभिमान ज्या महिलांनी आणि ज्या रेसलिंग आपले जे रेसलिंगचे आपले हिरोज ऑफ इंडिया होते, आपल्या देशाचे ज्यांच्यामुळे आपला सन्मान होता, त्यांनी अनेक पदकं जिंकलेली होती आणि अशा लोकांना रस्त्यावरती थंडमध्ये त्याकडे रोडवरती ठेवून त्यांना, त्या साक्षी मलिक असेल, पूर्णिमा असेल, त्याच्याबरोबर अनेक त्यांचे सहकारी असतील, सगळ्यांना फरफटण्याचं काम होता. त्यांचा गुन्हा काय होता? त्यांनी एकच सांगितलेलं की ज्या या रेसलिंग फेडरेशनचे अध्यक्ष ब्रिजभूषण सिंग यांनी जे कृत्य केलेलं आहे, जे अतिरेक करतायत, जे अत्याचार होत आहेत, त्याची शहानिशा व्हावी आणि त्यांना त्या पदावर कार्यमुक्त करावं. परंतु तो न करता त्यांची मागणी होती की महिलेला अध्यक्ष करा ते फेडरेशनच्या.
परंतु आज आपण पाहतो की आजच मला वाटतं आज किंवा काल त्या ठिकाणी संजय सिंग हे ब्रिजभूषणचे खांदे समर्थक यांना फेडरेशनचे अध्यक्ष करण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट म्हणजे त्या साक्षी मलिकने आज रिझाईन केलेलं आहे. तिने त्या रेसलिंगमधून संन्यास घेतलेला आहे आणि ज्यांना पारितोषिकं मिळालेली होती देशाच्या सर्वोच्च पारितोषिक, त्यांनी त्यावर आज मला वाटतं पंतप्रधान मोदी यांना चिठ्ठी दिलेली आहे की माझी ही चिठ्ठी, माझं हे पदक तुम्हाला परत करतोय, ह्याच्यापेक्षा लाक्षणिक गोष्ट होऊ शकत नाही. या संपूर्ण देशामध्ये अराजकता जी चालू आहे आणि ज्या या संपूर्ण यंत्रणेला वेठीस धरून चांगली लोक जे प्रश्न विचारतात त्यांना वेठीस, त्यांना निलंबन करणं, ईडीच्या माध्यमातून असेल, आयटीच्या माध्यमातून त्यांना अरेस्ट करणं, त्यांच्या कुटुंबांवरती कारवाई करणं, नोटिसा देणे, या सगळ्या गोष्टी करण्याचं काम हे केंद्र शासन करीत आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही नवी मुंबई काँग्रेस पक्षाच्या आमच्या अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो आणि पुनश्च एक वेळा याची नोंद घ्यावी सरकारने किंवा राज्य शासनाने, जे या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, इंडस्ट्रियलिस्ट लोकांचे प्रश्न आहेत, परंतु जे कामगारांचे प्रश्न आहेत, आज हे लोक इंडस्ट्रीला सवलती देण्याचं काम करतायत. ज्या इंडस्ट्री मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या या ठिकाणी कामगारांना आणि इथल्या बेरोजगारांना संधी मिळत होती, त्या अनेक कंपन्या आपण पाहतो की गुजरातमध्ये हलवण्याचं काम केलेलं आहे. तर असं वाटतं की महाराष्ट्रात हलवून या ठिकाणी हे जे आपण सरकार म्हणतो त्रिचक्का, तीन पाय तीन इंजन, तर तो ह्याने एक काम नक्कीच केलेलं आहे की एकाने मुंबईतून पालघरपर्यंत नेऊन सोडायचं, दुसऱ्याने पालघर वापीला सोडायचं आणि तिसऱ्या इंजनने बडोदा किंवा सुरतला घेऊन जाण्याचं काम या इंजनने व्यवस्थितपणे केलेलं आहे. आणि हे करण्याचं त्यांना धाडस कसं काय होतं? ह्याचाच अर्थ आहे की केंद्र शासनाने आतापर्यंत घरं फोडण्याचं काम केलेलं आहे, आता पक्ष फोडण्याचं काम केलेलं आहे आणि जो येत नाही त्याला निलंबन करण्याचं काम आज ठिकाणी केलेलं आहे. पुनश्च एकदा आम्ही सर्व मुंबईकर आमचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील साहेब यांच्या वतीने आम्ही सर्वांचा या केंद्र सरकारचा निषेध करतो.
141 खासदारांना निलंबित केले, ही पहिलीच घटना देशामध्ये घडली आहे. आणि महिला म्हणून काय
मी एवढंच सांगू शकेन की आज आपण बघत आहोत की मणिपूर असेल की मागील वर्षी सुद्धा कांदा निर्यातीच्या संदर्भात शेतकऱ्यांनी जो त्यांना एवढा आनंद झाला होता की कांदा निर्यात होतो आहे आणि असं करत असताना त्यांच्या तोंडचा घास पळवला मोदी सरकारने आणि तो कार्यक्रम त्यांच्या शेतकऱ्यांचा पूर्ण त्या लोकांनी कांद्याचा माल तो अक्षरशः गटरात ओतला. आणि ही कुठली पद्धत आहे जे लोकशाहीला दडपून हे जे दडपशाही चाललेली आहे आणि हुकुमशाही आहे. तर मी एवढंच सांगेन की आज भारतात जे चाललेलं आहे ते अतिशय मोठी खंत आहे की जे मणिपूरमध्ये घटना घडली त्यावेळेस तर आम्हाला स्वप्न सुद्धा आले तरी आम्हाला त्याची खूप कीव येते की आज लेडीजचं हे काय चाललंय. खरंच अक्षरशः साहेब ही मणिपूरची घटना आहे ना, मी वारंवार बोलेन की आम्हाला तुम्ही कुठेही न्या, आम्ही तिथे येऊ. जी मणिपूरची घटना झाली ना ती एखाद्या त्यांच्या व्यक्तीला जर कोणी काय बोलला तर हे तिसऱ्या वेळेला तिकडे दुसरा पत्रकार येऊन आवाज उठवतात.
अरे हे काय चाललंय तुम्ही बघता ते दृश्य. पत्रकार म्हणून मी तुम्हालाही विनंती करेन की जी मणिपूरची घटना तुम्ही आज त्यांच्यासमोर पुन्हा पुन्हा मांडा आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, पक्ष म्हणून नाही पण एक जनता म्हणून आणि महिला म्हणून खास ते चित्र मी आजही डोळ्यासमोर उभे आणलं तर आम्हाला अशी शहारे येतात अंगावर. आजच्या परिस्थितीत काय चाललंय, सतीयुगात महिलांना सती जायला लागत होता ना, सती जायला लागत होता ना, ते मला ते बरं वाटेल तेच विषय जर आज आणला तर. परंतु जर 10 पुरुषांनी एका महिलेला ओढत नेलं, विवस्त्र केले, ही घटना कुठल्या राज्यात आहे, कुठल्या सरकारच्या अखत्यारीत आहे ही घटना घडत आहे ती. आणि खूप ह्याच्यावर आम्ही खूप खूप निषेध करतो. आणि जी आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सुप्रियाताई सुळे, अमोल कोल्हे असतील, हे शेतकऱ्यांच्या विषयी, महिलांविषयी जो अत्याचार चाललाय त्याच्याविषयी जर ते सभागृहात आवाज उठवत असतील आणि त्यांना जर आज असं हे प्रत्येक सत्ताधारी करत असतील, आज 141 लोकांवर त्यांनी हा अन्याय केलेला आहे. जो त्या सभेत जो विषय मांडला, मुलांनी नळकांड्या फोडल्या, हे विषय मांडायला पाहिजे होता ना, ज्या मुलांवर अत्याचार केले. तर आम्ही पुन्हा पुन्हा या जाहीर निषेध करत आहोत. आणि कबड्डीपटू ज्या महिलेला आज त्यांनी हा राजीनामा द्यायला भाग पाडलं, तर आज जर क्रिकेटपटू असतील हे यांच्याविषयी होत असेल तर सामान्य महिलेचा काय एवढाच प्रश्न मला आहे. आणि म्हणून आम्ही जाहीर निषेध करत होतो आणि सतत आम्ही आवाज उठवत राहू.
गणेश मोंडकर, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे इथे एकत्र जमले आहोत. वास्तविक पाहता आपण सगळ्यांनी ही गोष्ट अनुभवली आहे की ज्या प्रश्नांवर युवकांचे असो, महिलांचे असो, ज्या प्रश्नांवर सरकारने भाष्य करायला हवं त्या प्रश्नांवर भाष्य न करता सरकार हे फक्त दडपशाही करत आहे. अशा माध्यमातून ज्या 141 आमदारांचं, खासदारांचं जे निलंबन केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. कारण जे प्रश्न त्यांनी मांडलेले त्यांची उत्तरं न देता दडपशाही म्हणून, हुकुमशाही म्हणून हे केलेलं आहे. आणि याच्यासाठी आम्ही इथे सगळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज इथे उतरलेलो आहोत. जर सरकारची दडपशाही अशीच चालू राहील तर हे तीव्र आंदोलन अजून पुढे अशाच प्रकारे आम्ही चालू ठेवू.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस
मी म्हटलं जसं त्याप्रमाणे आपण जर बघाल तर सुप्रियाताई, आदरणीय सुप्रियाताई या नेहमीच अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी मांडलेले प्रत्येक प्रश्न जे आहेत ते पूर्णपणे अभ्यास करून मुद्देसूद प्रकारे मांडलेले आहेत. आणि जर अशा प्रकारे करत आहे तर हे सगळ्यांना दिसून येत आहे की हे सरकार महिलांना किती रिस्पेक्ट देत आहे. त्यामुळे अशा सरकारचं खरंच या सरकारने मदत तरी करायला पाहिजे. अशा सरकारला सत्तेत राहण्याचा अजिबात हक्क नाहीये.
तुमची एक
जर सरकारने वेळेस थांबवलं नाही तर आम्ही अजून तीव्र स्वरूपाचं हे आंदोलन करू.
आंदोलन केलेलं आहे. इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये आंदोलन कसं असेल जर भाजपने हा आवाज असा दाबण्याचा प्रयत्न केला तर?
नमस्कार. सर्वप्रथम मी सौ साधना ढवळे, प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आज या ठिकाणी जी या भाजप सरकारने जी दडपशाही चालू केलेली आहे ती आम्हाला सर्वप्रथम तर मान्य नाहीये. आणि त्यांनी 7 वेळा संसद रत्न, 2 वेळा महासंसद रत्न असलेल्या आमच्या खासदार सुप्रियाताई सुळे, त्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे साहेबांना निलंबन केलं. त्यांनी काय केलं होतं की कांदा निर्यातीवरती आवाज उठवला होता. हे त्या पद्धतीने निलंबन करणं म्हणजे एक लोकशाहीला काळिंबा फासणारी घटना आहे, हे तर मी स्पष्ट सांगते. आणि त्यांनी जर अशा पद्धतीने इथून पुढे चालू ठेवलं तर निश्चितच देशात जे समाज आहे किंवा जो वर्ग आहे त्यांना हे कळून चुकलेला आहे. आज मी पाहते, मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे. आज माझ्या शेतकरी राजांविषयी जरी आवाज उठवला तरी त्यांना त्रास होतो. किंवा आज पाहतो सुशिक्षित बेकार आहेत, आमच्या महिलांवर मणिपूर सारखी घटना घडते, त्यावरती कुठे आवाज उठवला जात नाहीये. आमची महिला कुस्तीपटू, हिला राजीनामा द्यावा लागतो. एकदम म्हणजे आम्ही महिला असून मला ना चीड आलेली आहे की अशी लोकशाही, त्यापेक्षा हे काम न केलेलं बरं, कारण अशा पद्धतीचं सर्वप्रथम घडत आहे. त्यामुळे मी सर्वप्रथम खूप मनस्तापाने आणि पोटतिडकीने त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करते.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.